प्रत्येक पक्षाच्या, तीनही पक्षाच्या नेत्यांना असं वाटतं की आपले सगळे मंत्री एक्सपिरियन्स किंवा चांगले काम केलेले आहेत, त्यांना पुन्हा त्याच्यामध्ये चान्स मिळावा. पण याचं जे मोजमाप लावायचं आहे, हे मोजमाप दिल्लीवरनं पक्षश्रेष्ठी जे आहेत ते त्याचं मोजमाप लावणार आहेत. म्हणून त्यांनी आपल्याकडनं त्यांची कार्ड्स मागवली आहेत, जे आपण त्याला रिपोर्ट कार्ड मागवली, प्रगती पुस्तक मागवले. ते प्रगती पुस्तक म्हणजे काय आहे, तर त्या प्रगती पुस्तकामध्ये त्यांनी केलेलं काम, ज्या जिल्ह्याला पालकमंत्री असतील तिकडे केलेलं काम, तर ह्या सगळ्या गोष्टीचं मोजमाप होणार आहे.
बरं, निकष काय काय ठरवले मंत्री होण्यासाठी?
पावसकर साहेब, पावसकर साहेब, पावसकर साहेब, पण भाजपचा मुख्यमंत्री होणार आहे जवळपास निश्चित झालंय, हे तुमच्यासारख्या शिवसैनिकांना आता मान्य झालंय का हे?
ज्याचे एक आहे, राजकारणामध्ये नंबर चालतात आणि ह्या नंबरवर ज्यांचा नंबर जास्त असतो त्यांचे जास्त प्रतिनिधी येतात किंवा त्यांचा मुख्यमंत्री होतो, त्यांचा महापौर होतो. तर हे नॅचरल आहे. आणि नैसर्गिकरित्या जर आजही विचारलं तर त्यांच्याही आमदारांना, त्यांच्याही पदाधिकाऱ्यांना हे वाटतच असेल ना, भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनाही पण एक वाटत असेल की आमच्याकडे एवढे 132 आल्यानंतर आमचा का असू नये.
नाही, मग तुम्ही जर उपमुख्यमंत्री, एक मिनिट,
तर गृहमंत्रीपदाची वाद
शिवसेनेला
तुम्ही जर
होता,
उपमुख्यमंत्रीपद मिळणार असेल तर त्यांना एक मोठं वजनदार खातं मिळावं अशी प्रामुख्याने मागणी
उपमुख्यमंत्री होणार असाल तर मग गृहमंत्री देण्यामध्ये भाजपला अडचण काय?
गृहमंत्रीपदाची वाद, गृहमंत्री पाहिजे सर.
केली आहे. गृह मंत्रालय असेल, अर्थ मंत्रालय असेल, मोठ्या वजनदार खात्याची मागणी केली जाते.
आणि भाजपला अडचण होते का गृहमंत्री खातं
ती मागणी पूर्ण होते का शिवसेनेची?
एक लक्षात घेण्यासारखं आहे, शिंदे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक चित्र दाखवून दिलंय.
देण्यासाठी?
खातं कुठचंही द्या, काम मला कुठचंही द्या, मुख्यमंत्री जरी मला केलं तरी मी कॉमन मॅन म्हणून लोकांमध्ये जाईन, लोकांमध्ये फिरेन, लोकांसाठी भेटेन. ज्या गेटवर आता आपण उभं आहात, हा गेट अगोदर कोणासाठी उघडा नव्हता, हा पहिल्यांदा इतिहासामध्ये सगळ्यांसाठी ओपन आहे. तेव्हा त्यांनी एक नवीन प्रथा परंपरा मुख्यमंत्र्यांची म्हणून चालू केलेली आहे, येणाऱ्यांना पण ती फॉलो करावी लागणार आहे. कारण त्यांनी लोकप्रियता अशा शिखरावर ते गेलेत की हे सगळं केल्यानंतर आजही सगळे वाट बघत असतात. आज किती जरी त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना हे कोणी विसरणार नाही, आपलंच राज्य नाही, इतरही राज्य विसरणार नाहीत.
हा, कामात आहे. हा
त्यांनी जो कामाचा आपला एक ठसा उमटवलाय, हा ठसा उमटवलेला महाराष्ट्राच्या जनता कधी विसरणार नाही. त्यांनी जे काम केलेलं आहे, हा आता राजकारणातल्या फिगर जे आपण म्हणालात तसं नंबर ज्यांचे जास्त आहेत म्हणून त्या पद्धतीने चालत असेल, पण याचा अर्थ हा काही परमनंट सोल्युशन नाही.
हा हा, बरोबर.
राजकारणामध्ये कधी वर जाणं, कधी खाली येणं, काम केलं, पण शेवटी जनतेला आपण काय देतोय. मुख्यमंत्र्यांची दोन वाक्य लक्षात ठेवण्यासारखी आहेत. शिंदे साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्री झाले त्या दिवशीच त्यांनी सांगितलं, समोरच्यांनी किती माझ्यावर आरोप केले तरी मी कामातनं उत्तर देईन. आणि आजही ते सांगतायत, पद कुठचंही जरी असेल, माझ्या पक्षाला काय मिळतं, माझ्या मंत्र्यांना काय मिळतं, कुठचं खातं मिळतं हे महत्त्वाचं नाही, मी महाराष्ट्राच्या जनतेला काय देऊ शकतो याच्यावर माझा लक्ष आहे.
महायुतीचं सत्ता वाटप कसं असणार आहे?
आणि जो मुख्यमंत्री जो एकनाथ
खुद को कॉमन मैन कह रहे हैं, कॉमन मैन कह रहे हैं, क्या वो वजह है कि वो लगातार नाराज है?
तोडगा निघायला चर्चा तर सुरू झालेली आहे, कितपर्यंत?
एकनाथ शिंदे
याच्याबाबतची चर्चा भाजपाच्या गटनेत्याची निवड झाल्यानंतर पुढची कारवाई होईल. मला वाटतं आपण हे सगळे पत्रकारितेमध्ये आहात, नियमानुसार भाजपाच्या गटनेता निवडला जाईल आणि गटनेता निवडल्या झाल्यानंतर किती कोणाला आपण मंत्रिपद देणार आहोत, त्यांना कुठची दिली जाणार आहे, खाती कुठची दिली जाणार आहे, याचा विचार त्याच्यानंतर केला जाईल.
कोणतंही पद तुम्ही म्हणताय, म्हणजे गृहमंत्रीपद सोडायला तुम्ही तयार झालाय का? गृहमंत्रीपद सोडायला तुम्ही तयार झालाय का?
असं कुठचे नाही. ज्या दिवशी गटनेता भाजपाची मिटिंग होऊ द्या, भाजपची मिटिंग पक्षाची झाल्यानंतर जो गटनेता येईल त्यांच्याबरोबर पुन्हा चर्चा केली जाईल.
ज्यावेळेला मुख्यमंत्री होता त्यावेळेला सर्वात महत्वाची खाती ही भाजपकडे होती.
पावसकरजी, तुम्ही उत्तर देत नाहीये.
अर्थ रेव्हेन्यू खातं होतं, त्याच्यानंतर PWD होतं, त्याच्यानंतर ऊर्जा विभाग होतं. ही महत्वाची खात्यांवर आता शिवसेना क्लेम करते, तर ही खाती तुम्हाला पाहिजेत की अजून तुम्ही अडून बसणार आहात काय?
एक लक्षात घ्या, कोणी अडून कुठच्या गोष्टीवर बसलेलं नाही आहे. ज्यांना पुऱ्या विश्वाने, म्हणजे फक्त देशानेच नाही, पुऱ्या विश्वाने त्यांचे लीडरशिप मानली आहे, असे देशाचे पंतप्रधान आमचे मोदी साहेब आहेत, त्याच्यानंतर शहासाहेब आहेत, आणि हे सगळे जेव्हा निर्णय घेत असतील त्याच्यावर कशाला अडून बसायचं आहे? त्यांना पण शेवटी जनतेला काहीतरी द्यायचंच आहे, नाही तर सेंट्रलने एवढे आम्हाला फंड दिले नसते. ज्या तुम्ही आता इन्फ्रास्ट्रक्चर सगळे जे बघताय, कोस्टल रोडवरनं येता जाताना जे काम बघताय, हे आपल्याला केंद्राने केलेली मदत आहे आणि त्याच केंद्राकडे आपण काय अडून बसायचं आहे? तेव्हा केंद्र सरकार हे राज्य सरकारला मदत करण्यासाठी आणि त्यांच्यासाठी वाटेल ते महाराष्ट्रासाठी करायला ते तयार आहेत. अशा नेतृत्वाकडे अडून आणि नडून कशासाठी बसणार?
गृहमंत्रीपद सोडायला गृहमंत्रीपद सोडायला तुम्ही तयार आहात?
हे मिळेल.
जो एकनाथ शिंदे खुद को कॉमन मैन कह रहे हैं, क्या वो कॉमन मैन फिलहाल नाराज है, बीजेपी से नाराज है? क्योंकि बीजेपी जो सम्मान
मी एका खात्याच्या बाबत मी एक सांगू शकेन, शेवटी हे महायुती हे कुटुंब आहे, महायुती हे कुटुंब आहे. एक ताटातलं वाटीत, वाटीतलं ताटात असेल, पण आम्ही सगळं ते आमचं ताट एकच आहे. त्याच्यामुळे आज आपण असा फरक का करताय की अजितदादांना काय मिळणार आहे, शिंदे साहेबांना काय मिळणार आहे आणि देवेंद्र फडणवीस यांना काय मिळणार आहे? महायुतीचं नेतृत्व एक आहे, महायुतीचा उद्देश एक आहे हिंदुत्वाविषयी, महायुतीबरोबर काम करणारे आम्ही सगळे एकत्रित आहोत. हे काही दुसऱ्यांसारखं आहे का, त्या विरोधकांसारखं? थोडी मतं कमी पडली, लोकसभेला निर्णय चांगला झाला, आम्ही सगळे एकत्रित छाती फुगून चालायला लागले. थोडा निर्णय वाईट झाला, ताबडतोब सांगितलं आपण महाविकास आघाडीबंद आम्ही निघालो पाहिजे म्हणून. असं आहे का? तुम्ही बघितलंय विरोधी पक्ष काय पद्धतीने विचारधारणा आहे तुम्ही बघताय, ही विचारधारा वेगळी आहे.
एक प्रश्न अजून शपथविधीला किती लोक शपथविधीला किती जण शपथ घेतील?
सोडायला तुम्ही तयार आहात का? पदाला घेऊन आहे.
की अजून घोडं कुठेतरी अडलेला आहे.
कुठेही घोडं अडलेलं नाही. आपण या कितीही बातम्या जरी लावल्या तरी अडलेलं आहे, अडलेलं असं काही झालेलं नाही. कारण या सगळ्या महायुतीचं जे नेतृत्व करणारे आहेत ते दिल्लीतलं नेतृत्व सक्षम आहे आणि हे एका कुटुंबातले आहेत, तेव्हा कुठेही कोणाचा रुसवे फुगवे नाही आहे.
तुम्हाला आत्मविश्वास आहे पद जे आहे
गृहमंत्रीपद
फक्त एक आहे, जे मंत्री यावेळी येतील ते एक स्पष्टता त्याच्यामध्ये आलेली आहे की ज्यांचं चारित्र्य चांगलं आहे, ज्यांनी काम चांगलं केलेलं आहे, भ्रष्टाचाराचे आरोप नाही आहेत, असे मंत्रिपदाची शपथ घेतील याची खात्री आहे.
नवीन चेहऱ्यांना संधी त्यामुळे की नवीन चेहऱ्यांना त्यामुळे संधी मिळणार आहे.
गृहमंत्रीपदाचं
नवीन चेहरा.
तरुणांना आणि नवीनांना पण संधी द्या, हा आपण मेसेज बघितलेला आहे आणि तशी संधी मिळेल अशी आशा आहे.
किती मंत्री शपथ घेतली सर?
असं आता उद्याची मीटिंग झाल्यानंतर गटनेत्याची, भाजपाच्या गटनेतेपदी कोण बसलंय ही मीटिंग झाल्यानंतर याचा निर्णय होणार आहे.
एक अधिकची माहिती येते, गटनेत्यांची निवड झाल्यानंतर तिन्ही पक्षांचे गटनेते हे राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी जाणार आहेत. उद्या सकाळी किंवा दुपारपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होईल.
नक्कीच होईल आणि त्यानंतर जाण्याचा आपल्याला वेळही सगळ्यांना कळवला जाईल.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.